नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi गाव नाधवडे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे कासार्डे गावामध्ये. इथे एक शे भुईमुगाच्या शेंगा असतात, त्याच्यापासून तेल काढतात, तो घाणा आहे. तर चला तर मग आपण घाणा बघूया. हे जे दिसतंय हे सगळं ह्याच्या आतमध्ये घाणा आहे. पाऊस यायला लागला आहे, एकदम पावसाळी वातावरण झालं आहे बघा, थोडं थोडं गाजतंय आणि लाईट नाही म्हणून आमचं थांबलं आहे काम.
हा आणि मी दोघंजणं आलो आहे आम्ही. तर त्याच्याही शेंगा आहेत, खोबरं आहे आणि माझ्या पण शेंगा खोबरं आहेत. हा त्याचा भुईमुग आहे, म्हणजे शेंगा आहेत आणि या समोर दिसतात त्या माझ्या आहेत आणि घाणा आहे. तुम्हाला घाण्याची थोडक्यात माहिती मला जी आहे ती सांगतो तुम्हाला, कारण तो तर इथे आता ते नाही आहेत आणि त्यांना तेवढा वेळ नाही. हे बघा, इथं हा घाणा आहे. इकडे हा हीटर आहे, म्हणजे याच्यातून वाफ सोडतात आणि त्या वाफेवरती शेंगा हे करतात. हा इथे दिसतंय हे बघा, इथून शेंगा सोलून शेंगा सोलल्या जातात आणि दाणे येतात. आणि इथे हा हे फिल्टर होतं तेल. इथे आपल्याला फिल्टर वगैरे करायचं नाही. अचानक पाऊस पावसाने सुरुवात केली जोरदार, गाजते पण खूप. आणि आम्ही इथे दोघंच जण आहोत, ते जवळपास कोणी नाही. लाईट आमची सुरू झालेलं आहे, अशा प्रकारे लाईट आली आहे आणि आमच्या त्याला सुरुवात झालेली आहे. हे काका एक बघा हे करतात, जो कचरा आहे तो मध्ये तो बाजूला करतात. मग ते तेल सांडते त्या पांढऱ्या ह्या ह्याच्यामध्ये आणि जे होल दिसत आहे तिथून सेटिंग करायची असते. ते काय आपल्या कामाचं नाही, ते त्यांचं ते करतात. हे पेंट चांगल्या प्रकारे पेंट येते यांच्याकडे, सुकवायलाही लागत नाही, बुरशी वगैरे येत नाही. शेंगा कशा फिरतायत बघा गाण्यामध्ये. हा दादाचा पण एक इन्स्टाला अकाउंट आहे, यूट्यूबला आहे का माहीत नाही, देसाई म्हणून आहे.